जेवणाचा डब्बा पोचून मुली मुलीसोबत शेतातून घरी घराकडे जात असलेल्या एका इसमाचा चाकू व काठीने मारहाण करून जीवे ठार केल्याची घटना खामगाव तालुक्यातील पळशी येथे काल सायंकाळी घडली. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील पळशी बू येथे ईश्वर तायडे व त्यांची नात जान्हवीसह शेतातून घरी जात असताना पळशी शिवारात शिवाजी अंबोरे यांच्या शेताजवळ जुन्या कारणा जुन्या वादाच्या कारणावरून भारत झामू यादव रा लासुरा याने काठीने व चाकूने ईश्वर तायडे यास मारून गंभीर जखमी करून त्याला जीवे ठार केले. खामगाव ग्रामीण पोलिसात बाबाराव भिकाजी तायडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचा मुलगा ईश्वर बाबाराव तायडे हा लाल रंगाच्या हिरो होंडा मोटरसायकलवर जेवणाचा डब्बा शेतात पोचून नात जान्हवीसोबत घराकडे जात होता. दरम्यान जुन्या वादाच्या कारणावरून भारत झामू यादव रा लासुरा याने काठीने व चाकूने त्याच्या मुलाला गंभीर जखमी करून जीवे ठार केले. खामगाव तालुक्यातील पळशी खुर्द शिवारात शिवाजी अंबोरे यांच्या शेताजवळ ही घटना काल रात्री साडेआठ वाजताच्या दरम्यान घडली. घटनास्थळी ग- खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार व अधिकारी दाखल झाले आहेत. खामगाव ग्रामीण पोलिसांनी खुनात वापरण्यात आलेली काठी व हत्यार जप्त केल्याचीही प्राथमिक माहिती मिळाली आहे. या.